कशी झाडतं व ललिता, हातात जीव नसल्यावानी. चांगली झाड ना चांगली, ते मांग मांग कचरा तर तसाच आहे. काय झाडून राहिली तू लहानशा लेकरावानी? हं?
कशी बी झाडून तर राहिली ना आत्याबाई, बसली तर नाही हा, करून तर राहिली काम.
काय फायदा हो मग अशा कामाचा? काम करूनही वाटण काम केलंच नाही, घर जसे त्या तसंच कचऱ्यामध्ये पडलं राहीन. हं? मग काय फायदा तुया झाडू लावून ना? चांगले झाड.
झाडूनच तर राहिली बा आत्याबाई, काही बसली तर हावच नाही.
हो, तोंड कमी चालवत जाय, हातपाय जास्त चालवत जाय. तुझं तोंड जास्त चालते आणि हातपाय कमी चालते.
आत्याबाई तुम्हाला काय वाटते का मी कामच नाही करत, मी बसलीच राहतो का?
नाही नाही तसं नाही, करतं तो करतं, पण बरोबर करत नाही तो काम. असं आळशिल्यावानी करतं, काम चुकार असल्यावानी काम करतो तू, काही फायदा नाही त्या कामाचा. एक काम करत जाय पण चांगलं करत जाय.
एक काम सगळे काम करतो म्हटलं, भांडे घासणं काय, स्वयंपाक करणं काय, झाडणं काय, पोचा लावणं काय, सारेच करतो.
असं असं तूच करतो काय सारे कामं? आणि मग दोघी काय करते?
मला नाही माहीत.
अरे ललिता, निंबू सरबत बनव बरं.
हो थांबा पाच मिनिट बनवतो, एवढं झाडून नेतो आणि मग बनवतो.
हम्म, चार पाच गिलास बनवतो. बाबा आहे, दादा आहे, अजून ते रामा भाऊ आहे, अजून अजून दुसरे भाऊ आहे, तर असं म्हणून असं मिळून पाच सहा गिलास बनवतो.
अं, हो बनवतो, पाच सहा गिलास बनवतो.
ललिता मी पिन हो, जरासं सावटच बनवतो.
अं, हो.
हे एवढं झाडून घे ना आता, एवढं सोडून कुठं चालली? मग बनवतो, एवढं झाडून घे ना, मग सरबत बनव.
बरं ठीक आहे. ललिता काय करून राहिली हो? अं, काही नाही, निंबू पाणी बनवतो. आले यायचे दोस्त गिस्त आले वाटते, तर बनवतो सगळ्यासाठी निंबू पाणी. एक गिलास जास्त बनवतो बरं, मग मी बी पिऊन घेईन. मला साजरच नाही लागून राहिलं हो. बनव, भले ढिलं ढिलं लागून राहिलं, कैलं कैलं. एक गिलास जास्त बनवतो, आणून देतो मा कमऱ्यामध्ये. हां वाढला अजून एक गिलास. हा हो बनवतो बनवतो आता, एकात एक का एक गिलास टाकाले. हो बनवतो. ते ना सांगितलं आत्याबाई बी म्हणते, आत्याबाई म्हणते, हे बिंदू बी म्हणते, वाढले दोन तीन गिलास फालतूचे. ललिता ताई निंबू पाणी बनवून राहिलं काय, तर माझ्यासाठी बी बनवजा ना एक गिलास, एक गिलास जास्त टाकून देजा. तू यासाठी बनवा लागते काहून, तुला काय झालं काजल? काही नाही झालं, गरमी खूप होत आहे ना, ऊन तापून राहिले म्हणून म्हटलं बनवून राहिल्या तर मी बी पिऊन घेईन म्हटलं, एक गिलास जास्त बनवून घे जा. हो बनवतो पण ये ना, बनवू लाग ना मग, ये ना निंबू गिंबू कापणं. नाही बनवा ना ताई, मी लागन तर चहा बनवन. जा पाय, एक गिलास माझ्यासाठी बनवतो म्हणते, बनवू लाग म्हणतो तर मग चहा बनवन म्हणते. खरंच हे चहा बनवून काय मग मग दुकानावर चालली जाईन, चहाचा टाइम होईन तर चहाही मलेच बनवा लागन, मग तर सरबत एवढ्या जणांसाठी मलेच बनवा लागन, भांडे इथे गिलास मलेच घासा लागन पुरे.
त्याच्यापेक्षा तर अलग राहीन परवडते गड्या. मस्त काही टेन्शन नाही ना काही नाही. आपलं माई एक लेकरू आहे लहानसं आणि दोघात दोघाचं करणं आणि दोघाचंच खाणं. उरलेशा काही कामही नाही निघत जाईल. एकाच ताटात जेवत जाईल जेवत जाऊ आम्ही दोघं तर एकच ताट निघत जाईल, फक्त ते गंज निघत जाईल स्वयंपाकाचे. ते कधी करण स्वयंपाक कधी नाही बी केला तर चालते. दोघं काय दोघाला लागतेच किती. सकाळचं उरलेलं रात्री खाता येते, रात्रीचं बनवलं असलं काही तर सकाळी खाता येते. दोन दोन टाइम तर स्वयंपाक बी नाही करायला लागत. एवढ्या मोठ्या खटल्यामध्ये तर हर टाइम कराच लागते, हर टाइम कराच लागते. उल्लीचं काही बनवायला जा म्हटलं तर साऱ्यासाठी बनवत बसा लागते, एक घंटा जाते. दोघं राहिलो तर भातच होऊन जाते. दोन गिलास सरबत दोन गिलास चहा आणि माया दोन पोळ्या आणि त्याच्या दोन चार पोळ्या, सहा पोळ्या बनवा लागन. काही कामच नाही राहणार मला तर. आणि अजून स्वतंत्र ते स्वतंत्र मस्त केलं तर केलं, नाही तर राहिलं पडलं, नाही बी केलं तर चालते. मस्त जाय तिकडे. एकत्र राहून बी कोणता फायदा होऊन राहिला. सारे कामं तर मलाच करा लागून राहिले. पोरगाही पाहा लागते, थोडंसं पाहिजे त्या कामं करतो तेव्हा, मग मग तर मीच पाहतो. आणि पैसाही जमा नाही होऊन राहिला. अलग राहू तर पैसा बी जमा होईन आमचा. दोघाले लागणच नाही जास्त खावाले. दुकानात दुकान मी म्हणा ते नाही दुकान माय होय, मी एकटीच सांभाळतो. बस दुकान सांभाळन आणि दुकानचे पैसे जमाई करन आणि मस्त घरातही खाणं होते चांगलं चांगलं ते बी. एक टरबूज आणलं तर दोन दिवस आम्हाला पोटभर काही सरणार नाही, स्वयंपाकच नाही करायला लागेल. टरबूजनच पोट भरण. इथं एक टरबूज आणलं तर एक एक चिरी येते, सारे देत बसा, मन बी नाही भरत. अलगच राहण्यात फायदा आहे. म्हणतोच आता यायले धैर्याच्या बाबाले म्हणतोच आता आपण अलगच राहू म्हणतो. तसंही दुकान आहे आपलं, बस आपलं दुकान ना आपण कोणाचा लेणं नाही ना देणं नाही. धैर्याचे बाबा पा एक गोष्ट आहे मा मनामध्ये, पा राग नको येऊ दे जा, राग नको कर जा, जोरात नको बोल जा, शांततेनं शांततेनं घ्या. हं?
पाय ललिता, गोष्ट राग करा जोगती असन तर राग करन, चांगली असन तर लाड करन. बोल काय म्हणतो, काय आहे तुझ्या मनात?
अहो धैर्याचे बाबा पहा ना किती कामं होते मले, किती कामं होते बाबा, किती कामं होते. नुसतं कामं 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 कामं. दुपारी सरबत बी मॅच बनवलं, मग चहा बी मॅच बनवला, सरबतचे भांडे चहाचे भांडे मॅच घातले आणि आता कधी स्वयंपाक बी मॅच केला. किती करू मी धैर्याचे बाबा, किती करू मी?
काऊन काजल काजल करू लागत असन ना, आणि बिंदू वहिनी बी तर करू लागते ना, एकटीच करता का? काही खोटे बोलता ललिता तूच?
हो तुमचा तर बायकोवर विश्वासच नाही. बायको म्हणजे फेक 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 फेक. बायको तर खोटीच बोलते, काही खरं कधी बोलतच नाही, विश्वासच नाही बिलकुल, दुसऱ्यावरच विश्वास आहे.
नाही तसं नाही, विश्वास तर बायकोवरच आहे, पण करतेत ना, काजल बी करते ना काम, बिंदू वहिनी बी करते. मग तू कशी म्हणून राहिली तू एकटीच करतो?
पहा आता बिंदुताईची तब्येत काही बरोबर राहत नाही, कधी उलट्या होते त्याले तर कधी काही होते तर कधी काही होते, आणि त्या काही जास्त आता कामं करत नाही पहिल्यावानी. आणि काजल आहे तर काजलले दुपारी म्हटलं ये म्हटलं सरबत करू बनवू लाग, तर ते म्हणे मी मी चहा बनवान म्हणे, सरबत तुम्ही बनवा. ठीक आहे म्हटलं. आणि चहा बनवायचा टाइम आला तर ते दुकानवर चालले गेले. मग चहा सरबत बी मॅच बनवला, चहा बी मॅच बनवला आणि स्वयंपाक बी मॅच बनवला. ते उशीर आली मग दुकानवरून, मग सगळं मॅच केलं. फक्त सकाळचा स्वयंपाक केला काजलनं, बाकी काही नाही, बाकी सगळं मॅच केलं.
ठीक आहे ना, एका घरात राहावं लागते आपल्याला, एका कुटुंबात राहावं लागते, तर जास्तीचं एखादं जास्तीचं काम झालं तर काय फरक पडते ललिता? तर काजल तुझ्यापेक्षा लहान आहे, सांभाळते ना, दुकान सांभाळून राहिली आणि ते दुकानावर गेलती आणि ते तिथं इथं कामच राहते, तिथं बसली असेल काय ते, तर मग तुझ्या प्रॉब्लेम काय आहे? करा लागलं तर करा लागलं तर करा लागलं, त्याला काय काही तुझे हातपाय झिजले काय?
नाही मला नाही पटून राहिलं बा धैर्याचे बाबा, हे पा मला पटूनच नाही राहिलं बिलकुल. मी खातो एक दोन पोळी, तुम्ही खाता चार पोळ्या, तीन चार. एवढ्यासाठी मार एवढं मोठं बनवत बसा लागते. मग आणि मी सरबत बनवलं पण मलाच नाही भेटलं, एकही घोट नाही केलं मी, सगळ्याला दिलं. एवढं मोठं उल्लीचं खा लागते आपल्याला, एवढं मोठं बनवा लागते.
मग बनवा लागते तर एवढा मोठा परिवार आहे तर बनवाच लागन ना, का आपापलं बनवतीन काय?
हो धैर्याचे बाबा, मी तशीच म्हणतो, आपण अलग राहू ना, आपण अलग राहू आणि आपलं आपलं करू, फक्त आपण दोघं ना आपलं लेकरू बस, बाकी कोणी नाही. आणि आपलं दुकान, मी दुकान सांभाळन आणि तुम्ही भाऊ संग वावरातच काम करजा. आणि महिन्याचा पगार जसा भेटते ना तसे महिन्याचे पाच सहा हजार मागून घे जा आणि दुकानावर घर चालन ते तुमच्या शिल्लक राहील, आपला पैसा बी शिल्लक राहील आणि मला जास्त कामं बी नाही राहणार. दोघा दोघाचं कितीक राहील, दोघाचंच करणं दोघाचंच खाणं.
आता एकदम एका एकी मी कसा म्हणू मला अलग राहायचं आहे काय म्हणून दादा आणि बाबा याले काय भेटत नाही का म्हणून अलग राहायचं आहे याले, इथं काय कमी आहे का म्हणून असं नाही होईन काय? मी म्हणू शकत नाही.
मी म्हणू का मग? मी म्हणतो आणि मीच मीच व्यवस्था करतो, अलगच राहू आपण आता. सांगा तुम्ही माझ्या साथ आहे, माझ्यासोबत आहे का तुम्ही? मी मी म्हणन सगळे सोबत बोलन मी का आम्हाला अलग राहत आहे तर तुम्ही हो म्हणाल ना?
अं, ठीक आहे, अं, हो तर नाही म्हणून पण असं म्हण बा का, अं, ललिताला जसं वाटते तसं ठीक आहे असं म्हणून चालेल ना मग?
हो ठीक आहे, असं म्हणता, फक्त मावर रागावजा नको का काहून अशी म्हणतो असं तसं. मी म्हणन तसं हो, ललिता म्हणते तसं असंच म्हणजा.
बरं ठीक आहे, मग राहशील कुठं?
आहे ना आपल्या मोहल्ल्यात असं ना कोणती ना कोणती रूम रिकामी, एखादी रूम भाड्यानं घेऊन घेऊ सध्यापुरती, मग घर घेऊन घेऊ आपण पैसा जमा करून, आपलं ते आपलं, कोणाचं नाही.
कर तुला जसं वाटते तसं, ठीक आहे. मी काही नाही करणार, मी फक्त हो म्हणन बस, नाही तर मला म्हणशील का तू बोलू लाग, मग मग आपण होणार नाही बोलणं.
हो ठीक आहे, हो तर म्हणजा फक्त.
धैर्य कुठे?
असन आईजवळ असन, नाही तर बिंदुताईजवळ असन.
सुनबाई वाढ मग जेवाचं.
मामाजी मी वाढतो, मी वाढतो जेवाचा, पण त्या अगोदर मला एक गोष्ट बोलायची आहे सगळे समोर, सर्वांसमोर मला एक महत्वाची गोष्ट बोलायची आहे.
काय बोलत आहे सुनबाई, बोल.
मामाजी माया काय विचार होता, मा असा विचार होता क बा मी मले हे बा मले आता एकत्र काही जमून नाही राहिलं तर मले अलग राहायचं आहे.
हम्म तुले अलग रावाचं आहे सुनबाई म्हणजे समजलो नाही काही. अलग रावाचं आहे म्हणजे इथं काही प्रॉब्लेम होऊन राहिला का तुले?
अं, नाही मामाजी तसं नाही, प्रॉब्लेम तर काही होत नाही, पण मामाजी हे पा आता माय एक पोरगा आहे आणि दुकान तर ते मॅच टाकून मागितलं तर दुकान माय, तर मा असा विचार आहे का आम्ही दोघं आणि माय पोरगं आम्ही तिघं एक खोली करून अलग राहतो, दुकान चालवतो आणि आमचं आम्ही करतो.
एवढं सोपं आहे का अलग राहणं? काय बोलून राहिली तू? हा अलग राहायचं आहे का हो? इथं काय तुले कायचा त्रास होऊन राहिला इथं? हा हे बिंदू काजल ह्या राहून राहिल्या साजरे आणि तुले का अलग राहायची हुकी आली का आता? एवढं सोपं आहे काय अलग राहणं? जेवढं कुटुंबात राहणं चांगलं तेवढं एकटं राहणं खराब.
आता बाई मला समजते किती चांगलं आणि किती खराब, कुठं चांगलं कुठं खराब मला समजते. मामाजी अलग राहायचं आहे आम्हाला.
मदन काय म्हणते रे बा बाई? अ बाबा ते काय माहीत तिच्या डोक्यात कुठून भरलं ते हे सगळं. आता मग मले मी काय करू बा बाबा, ते म्हणन तसं. असं म्हणजे तुलाही अलग राहायचं आहे का? अलग निघायचं आहे का तुले बी? अं, बाबा तसं नाही, मी मले अलग नाही निघायचं आहे, पण आता ललिता म्हणते तर तिच्या हट्टा पुढं कुठं जाणं होते का मान, आता ते म्हणन तसं. बरं ठीक आहे, लक्ष्मी म्हणन तसं. हं. बरं सोनबाई, तुले अलग राहायचं आहे, अलग कुठं राहायचं आहे एवढं सांगून दे. ह्याच घरी राहशील का दुसऱ्या ठिकाणी, का दुसऱ्या गावात, दुसऱ्या शहरात कुठं जातं?
म्हणून तर राहिली ना मामाजी, सध्याची भाड्यानं राहतो आणि मग धीरे धीरे दोन तीन महिन्यानं तुम्ही घेऊन द्या घरी इकत, मग तिथं राहीन मी.
आपल्या वावरातलं घर आहे ना तिथं राहायचा, तिथं कायले भाडं देता बेफालतू, वावरातल्या घरामध्ये राहायचा एकदम मस्त. हं? आणि घर कायले घेऊन द्यायला लागते? हे आहे ना एवढं मोठं घर, एवढा मोठा बंगला आहे ना, आता घरगीर घेवाची गरज नाही. तुला अलग राहायचं आहे सुनबाई, वावराच्या घरात जाऊन राह वावरामध्ये.
वावरात? मी वावरात एकटी कशी राहीन मामाजी? काही बोलता तुम्ही, इथं याच एरियामध्ये मी भाड्यानं रूम करतो.
इथं ह्या गल्लीमध्ये ह्या येतामध्ये महा इज्जतीचा खराबा करायचा नाही सुनबाई. तुले राहायचं आहे तर वावरात जाय, एकटी राय, कोणी येणार नाही तुझ्या घरी. घर आहे चांगलं, पक्क घर आहे, तिथं राहायचं.
मामाजी तुम्ही जिद्दी आहे तर मी तुमच्यापेक्षा जिद्दी आहे, मी ह्याच एरियामध्ये राहीन पण भाड्यानं राहीन. अन तुम्ही धीरे धीरे घर घेऊन देजा. काऊन काऊन नाही घेऊन देणार तुम्ही? तुमचं पोरगं नाही होय काय?
सुनबाई ये पाय अलग निघाली समज मा संपत्तीतून बाहेर, मी मा संपत्तीतला एक बी रुपया देणार नाही तुले. सुनबाई अलग तुझे दुकान आहे ते, ते तू दुकान तुले देतो, बाकी काही नाही, काही भेटणार नाही. तू म्हणशील घर घेऊन दे, हे घेऊन दे, ते घेऊन दे, वावराचा हिस्सा मागशील, काही देणार नाही मी. इथं राय, संगमंग राहा, संगमंग खा, तर सगळं तुमचंच आहे. अलग राहतो म्हणान तर मी काही एकही रुपया देणार नाही.
असं म्हणता काय मामाजी? आम्ही कानून न घेऊ असं कसं देत नाही तुम्ही? पाहिजा कानून न घेतो का नाही तर पुरा अर्धा हिस्सा, पुरा हिस्सा आमचा वाला हिस्सा.
मदन कसं रे बा? म- बाबा मी काय करू?
हम्म तो काही नको करू, तो काही नको करू बाबा. बरं सुन बाई, तुला अलग राहायचं आहे ना, बिलकुल बिलकुल अलग राह. आणि घरातलं एकही भांडं तुले भेटणार नाही.
हो नाही नेत मी घरातलं, माया अन्नाचं तर नेईन, माया अन्नाचं जे आहे ते मी नेईन. हो बाकी काही नाही नेणार. आणि दुकानामध्ये आजपासून दुकानामध्ये पूर्ण हिस्सा माया, दुकानात कोणी येवायचं नाही ना काही नाही, मीच चालवून सगळं मीच करन.
चल कर जे करायचं आहे ते कर. दिलं दुकान तुले, दुकानाच्या वर तर एक बी रुपया मी तुले देणार नाही. वावराचा हिस्सा नाही, घराचा हिस्सा नाही, काही नाही.
मी बरोबर घेतो ना, कानून न घेतो ना, मा हिस्सा तर भेटनच मला, असं कसं नाही मामाजी, मी बी ललिता होय म्हटलं.
तर मी बी तुझा सासरा होय बाई, देतो का तुले तर?
आता बाई आणा द्या त्याला. आता जातो आणि पाहतो याला झोपून देतो पहिले, आणि जातो आणि मस्त एक खोली पाहतो सेपरेट, आणि मस्त राहतो एकटा जीव सदाशिव, कामं नाही ना काही नाही, दोघांचे कामच किती राहणार आहे. हा मग थोडासा स्वयंपाक केला तर केला, नाही तर नाही केला, दिवसभर आराम आराम आराम, मज्जाच मज्जा. धैर्याचे बाबा, धैर्याचे बाबा, पहिल्यांदा तुम्ही माझी साथ दिली, आज मी खूप खुश आहो खरंच. पहिल्यांदा तुम्ही माझ्या होकाराला होकार दिला, मस्त हा, असेच माझ्यासोबत राहा.
तर तुझ्यासोबत नाही राहू तो कोणासोबत राहू बा, कोणासोबत राहू? तुझ्या बिना काही माहीत जीवन आहे काय? हा तर तो तिथं मी.
तुम्हाला समजलं ना का मी जे बोलतो ते खरंच बोलतो, नाही तर पहिले तर कसे तन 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 होत होते, काही जराशी बोलली का.
हो हो ललिता बरोबर आहे, समजलं ना मले, तू जे करतो ते चांगलंच करतो, बरोबरच करतो.
मग दुकानाचा हट्ट मी केला, आता आपल्या आपल्याच कामी येईन का नाही दुकान. आणि ते पाच लाख रुपये कायले द्यावा लागते बाबाले, ते पाच लाख रुपये काही गरजच नाही ना तुमच्या बाबाले पाच लाख रुपये देवाची, तुमचा काय तेवढा बी अधिकार नाही काय?
आहे ना, काहून नाही आहे. पण बाबानं काय म्हटलं ऐकलं तू ना का? आता मला एक बी रुपया भेटणार नाही आपल्याला, संपत्तीतला, जायदादीतला, वावरातला, घरातला काहीच नाही भेटणार आपल्याला. मग आपलं आपल्यालाच करावं लागन आता.
अहो म्हणतेत तसे मामाजी, म्हणतेत तसे, पण असं होते काय? तिन्ही पोराले सारखंच देवा लागन त्याले. हा मग नाही देईन तर आपण कोर्टात खेचू ना, असं कसं नाही भेटणार? शेवटी तुम्ही बी पोरग होय, भेटते भेटत नाही तर काय, तर माया पोरग बी आहे.
अं, बरं आता चल, आता कुठं राहतो? वावरात चालता का? चल वावरातच राहू मस्त, कोणाचा लेणं नाही ना देणं नाही. हं?
नाही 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 नाही, मी ना वावरत नाही राहणार मी, गमन नाही ना काही नाही ना, भेऊ नाही लागत मला. तुम्ही घरी राहिले नाही राहिले तर मी ना वावरात, मी इकडेच पाहतो ना. आता याला झोपून देतो ना, चला इकडेच आपण एखादी खोली पाहू, भेटते लय खोल्या रिकामी आहे, मस्त चांगली खोली पाहू दोन अडीच हजार हजारापर्यंत.
अं, तू या मतानं खोली पाहू.
हे कसे काय आज गड्या मा होकाराले होकार देऊन राहिले, मी जसं म्हणतो तसं होच, नाही तर माया तर ऐकेच नाही बिलकुल. नाही समजलं ते बी का बायको वगैरे जीवनच नाही बा, जिंदगीच नाही, ते समजलंच म्हणतो ते मला हो म्हणून राहिले जे म्हणतो ते.